रामकृष्ण हरी मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये सोमवती अमावस्याबद्दल माहिती बघणार आहोत. येत्या सोमवारी म्हणजे 26 मेला सोमवती अमावस्या आहे. सोमवती अमावस्या ही हिंदू धर्मात विशेष धार्मिक आणि आध्यात्मिक महत्त्व असलेली तिथी आहे. जी अमावस्या सोमवारी येत असल्याने तिला आपण सोमवती अमावस्या असं म्हणतो. काय करावं, काय करू नये, पूजा, उपाय, सेवा संपूर्ण माहिती बघणार आहोत. ही तिथी वर्षातून एक किंवा दोनदा येते आणि याला पितृकार्य, स्नान, दान आणि भगवान शिवपार्वतीच्या पूजेचे खूप जास्त विशेष महत्त्व आहे. आता याचं धार्मिक महत्त्व काय आहे, तर या दिवशी भगवान शिव आणि माता पार्वतीची पूजा केल्याने सुखसमृद्धी आणि सौभाग्य प्राप्त होतं अशी आपल्याकडे मान्यता आहे. सवाष्ण स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी आणि सुखी दाम्पत्य जीवनासाठी या सोमवती अमावस्येचं व्रत देखील करतात. पितृदोष मुक्ती. सोमवती अमावस्येला पितरांचं तर्पण, श्राद्धन आणि पिंडदान केल्याने पितृदोषापासून मुक्ती मिळते. तर्पण कसं करावं याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे. पितरांचे आशीर्वाद प्राप्त होतात. या दिवशी गंगा किंवा इतर पवित्र नदी स्नान केल्याने पापांचा नाश होतो आणि पुण्य मिळतं अशी मान्यता आहे. वैशाख महिन्यातील कृष्ण पक्ष अमावस्या 26 मे 2025 रोजी दुपारी 12 वाजून 11 मिनिटांनी सुरू होत आहे आणि 27 तारखेला 8 वाजून 31 मिनिटांनी संपत आहे. उदय तिथीनुसार सोमवती अमावस्या 26 मे रोजी साजरी केली जाणार आहे. या दिवशी आपण काय करावं, काय करू नये हे बघणार आहोत. ब्रह्ममुहूर्तात उठून गंगा किंवा इतर पवित्र नदी स्नान करणे. नदी उपलब्ध नसेल तर घरी आंघोळीच्या पाण्यात गंगाजल मिसळून स्नान करावं. स्नानानंतर सूर्यदेवाला अर्घ्य अर्पण करावं आणि गायत्री मंत्राचा जप करावा. भगवान शिव आणि माता पार्वतीची विधिवत पूजा करावी. शिवलिंगावर गंगाजल, बेलपत्र, दूध, दही, मध आणि खडीसाखर आवर्जून अर्पण करावं. ओम नमः शिवाय किंवा ओम गौरी शंकराय नमः या मंत्राचा 108 वेळा जप करावा. खीर बनवून शिवजीला अर्पण करावी आणि गरजूंना वाटावी. तर आता या दिवशी काय करू नये बरं? तर या दिवशी तामसिक अन्न, तामसिक आहार, मांस, मासे हे खाणं टाळावं. मद्यपान, धूम्रपान टाळावं. कोणाचेही वाईट चिंतू नये किंवा अपशब्द देखील बोलू नये. त्याचबरोबर स्मशान किंवा सुनसान ठिकाणी जाणे शक्यतो टाळावे. मांगलिक किंवा शुभ कार्य या दिवशी करू नयेत. पितृदोषासाठी निवारणासाठी पितरांचा तर्पण, श्राद्ध आणि पिंडदान आवर्जून करावं. काळे तीळ, पांढरी फुलं पितरांच्या नावाने किंवा अन्न पशुपक्षींना खायला द्यावं. गरजूंना अन्न, वस्त्र, कंबल किंवा चांदीच्या वस्तूंचं तुम्ही दान करू शकता. तुमच्या यथाशक्ती तुम्ही दान करू शकता. आपल्या पितरांच्या नावे ते दान तुम्हाला करायचं आहे. ज्यांना ह्या गोष्टीवर विश्वास नाही त्यांनी हे करू नये. पिंपळाच्या झाडाची पूजा करायची आहे, त्याचबरोबर तुळशीच्या झाडाची देखील पूजा करायची आहे. पिंपळात त्रिदेवतांचा वास मानला जातो, त्यामुळे या झाडाच्या मुळाशी जल अर्पण करावं आणि 108 परिक्रमा कराव्या. परिक्रमा म्हणजेच प्रदक्षिणा. प्रदक्षिणा करताना कच्चा धागा बांधावा. तुळशीच्या झाडाला धान, पान आणि खडी हळद अर्पण करावी. सुहागण स्त्रिया पतीच्या उदंड आयुष्यासाठी, दीर्घ आयुष्यासाठी मौनव्रत किंवा उपवास ठेवू शकतात. तुमच्याकडे प्रथा असेल तर तुम्ही आवर्जून ठेवावं. पितृदोषापासून मुक्तीसाठी काळ्या तिळाचे दान करावे. कालसर्पदोषापासून मुक्तीसाठी विशेष पूजा आणि मंत्र जाप करून घ्यावा. सकाळी सूर्याला अर्घ्य दिल्यानंतर तांब्याच्या तांब्यातच पाणी आणि त्यामध्ये थोडेसे काळे तीळ टाकून दक्षिणेला तोंड करून ओम पितृदेवताय नमः असं म्हणत अर्घ्य अर्पण करावं. त्याचबरोबर आपल्या किचन ओट्यावर माठाजवळ एका मातीच्या पंतीमध्ये गोडे तेल टाकून तुम्ही त्यामध्ये काळे तीळ टाकून एक दिवा प्रज्वलित करू शकता. दिवा हा प्रदोषकाळी प्रज्वलित करावा. दिव्याच्या खाली एका प्लेटमध्ये अखंड तांदूळ, त्यावर हळदी कुंकू, नंतर दिवा ठेवावा. आपल्या पितृंना प्रार्थना करावी. सुखसमृद्धीची प्रार्थना तुम्ही करू शकता. त्याचबरोबर तुम्ही मुख्य प्रवेशद्वाराजवळ सुद्धा अशाच पद्धतीने दिवा दक्षिणेला तोंड करून लावू शकता. तुमच्या डाव्या हाताला घराच्या बाहेर तुम्ही हा दिवा लावू शकता. आता सोमवती अमावस्येची कथा काय बरं? तर एकेकाळी एका शहरात एक गरीब ब्राह्मण त्याच्या पत्नी आणि मुलीसह राहत होता. सर्व गुणांनी संपन्न असूनही ब्राह्मणाच्या मुलीचे लग्न होऊ शकले नाही. एके दिवशी त्या ब्राह्मणाच्या घरी एक महात्मा आले. ब्राह्मणाचे कुटुंब आणि मुलगी त्यांना खूप आदराने वागवत होते. ब्राह्मण मुलीच्या सेवेने महात्मा खूप खुश झाले. त्यांनी विचारल्यावर ब्राह्मणाने महात्मांना त्यांची समस्या सांगितली आणि त्यावर उपाय विचारला. महात्माजींनी मुलीच्या हाताकडे पाहिले आणि म्हणाले, या मुलीच्या हातावर लग्नाची रेषा नाही. हे ऐकून ब्राह्मण दाम्पत्य खूप दुःखी झालं. मग महात्मा म्हणाले, इथून थोड्या अंतरावर एक गाव आहे जिथे सोना नावाची एक धोबीन राहते. ती एक समर्पित पत्नी आहे. जर तुमच्या मुलीने त्या धोबिनीला खुश केले आणि त्याच्या भांगेतील सिंदूर आणले तर तिचे लग्न शक्य आहे. उपाय सांगितल्यानंतर महात्मा तिथून निघून गेले. दुसऱ्या दिवशी ब्राह्मणाची मुलगी सोना धोबिनीच्या घरी पोहोचली.
आणि तिच्या घरातील सर्व कामे करू लागली. अशा प्रकारे तिच्या कुशल वर्तनाने तिने लवकरच सोना धोबिनीला आनंदित केले. सोनाने मुलीला संपूर्ण कहाणी विचारली तेव्हा तिने तिला सत्य सांगितले. योगायोगाने त्या दिवशी सोमवती अमावस्या होती. आनंदी होऊन सोना धोबिनीने तिच्या केसांच्या रेषेवरील सिंदूर त्या मुलीला, ब्राह्मणाच्या मुलीच्या केसाच्या रेषेत लावलं. जेव्हा ब्राह्मण मुलीच्या पालकांना घेऊन हे कळले, जेव्हा ब्राह्मण म्हणजेच मुलीचे पालक यांना हे कळले तेव्हा ते खूप आनंदी झाले. पण असे केल्याने सोना धोबिनीचा नवरा मृत्युमुखी पडला. सोना धोबिनीने 108 वेळा पिंपळाच्या झाडाला प्रदक्षिणा घालून सोमवती अमावस्या व्रत पूर्ण केलं. या उपवासाच्या परिणामामुळे तिच्या पतीला पुन्हा जीवनदान मिळालं. अशा प्रकारे जो कोणी सोमवती अमावस्येच्या व्रत पाळतो त्याच्या घरात सुखसमृद्धी राहते, अशी आपल्याकडे एक पौराणिक कथा आहे जी मी आता तुम्हाला सांगितले. व्हिडिओची माहिती जर तुम्हाला महत्त्वपूर्ण वाटली, व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक नक्की करा. सोमवती अमावस्याच्या दिवशी तुम्ही भगवान शिव माता पार्वतीची पूजा आवर्जून करा. त्याचबरोबर तुम्ही माता लक्ष्मीची देखील पूजा करू शकता. पितरांची सुद्धा तुम्हाला सेवा करायची आहे. नाही काही जमलं तर पितरांच्या नावे तुम्हाला एक तरी दिवा तुम्हाला आवर्जून लावायचाच आहे. त्याचबरोबर पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करून एक दिवा लावला तरीसुद्धा अतिशय उत्तम. या व्हिडिओची माहिती तुम्हाला आवडली, उपयुक्त वाटला तर व्हिडिओला लाईक नक्की करा. रामकृष्ण हरी, जय श्रीराम, जय गजानन.